शहादा सिटी सर्वेवर ऑफिसचा भूकर मापक लाच लुचपत विभागाच्या जाळ्यात. नंदुरबार जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कारवाई करत असून लाचखोर भ्रष्टाचारी अधिकारी लाच घेतच आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शहादा येथील भूकर मापक अभिजित अर्जुन वळवी याला 5000 रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. सविस्तर बातमी अशी की तक्रारदार यांची मालकीची हिंगणी शिवारात तालुका शहादा येथे गट नंबर 17 ही शेत जमीन आहे. यापूर्वी या शेताची लाचखोर कर्मचारी यांनी मोजणी केली होती, परंतु लाचखोर कर्मचारी यांनी शेत मोजणीचे शीट तक्रारदार यांना दिलेली नव्हती. शेतीच्या मोजणीबाबतचे शीट आरोपी यांच्याकडे मागितले असता लाचखोर कर्मचारी यांनी तक्रारदार यांना त्यांच्या शेतमोजणीची मोजणी शीट देण्याच्या मोबदल्यात प्रथम 10,000 रुपयांची मागणी केली, परंतु तडजोडी अंती पंचांसमक्ष 5,000 रुपयांची मागणी केली असता लाचखोर अभिजित अर्जुन वळवी यांनी आज रोजी तक्रारदार यांच्याकडून 5,000 रुपये लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आली. याबाबत शहादा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शेकडो कारवाया केल्या, परंतु भ्रष्टाचारी लाचखोर अधिकारी कायद्याला न जुमानता लाच घेताना सापडत आहेत. नाशिक विभागात भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या सुळसुळाट झाल्याचे एकंदरीत पाहता येईल. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी तसेच पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी नंदुरबार यांच्या पथकातील पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस हवालदार देवराम गावित, पोलीस हवालदार संदीप खंडारे, पोलीस हवालदार जितेंद्र महाले, पोलीस हवालदार नरेंद्र पाटील, सुभाष पावरा यांच्या पथकाने कार्यवाही केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.